पोलीस भरती प्रक्रियेविरोधात हजारो विद्यार्थ्यांचं पुण्यात आंदोलन सुरू आहे भरती प्रक्रियेपासून वंचित राहिल्यामुळे या विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू आहे भरतीसाठी वयोमर्यादा वाढवून देण्याची मागणी या विद्यार्थ्यांची आहे तसंच राज्य शासनानं काढलेल्या अध्यादेशाची अंमलबजावणी केली नाहीये गृहमंत्र्यांनी दिलेलं आश्वासन पाळलं नाहीये असा दावा या विद्यार्थ्यांनी केलाय पुणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे आंदोलन सुरू आहे राज्यात एकीकडे पोलीस भरती सुरू होती अशातच राज्यभरातून आलेले काही उमेदवार आहेत वंचित राहिलेले हे उमेदवार आहेत भरतीपासून ज्यांचं आंदोलन घेतलेली आहे या विद्यार्थ्यांशीच संवाद साधत घेतलेली आहे आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे यांनी संपूर्ण राज्यात पोलीस भरती प्रक्रिया सुरू होत असताना पुण्यामध्ये राज्यभरातून आलेले मात्र या पोलीस भरतीपासून वंचित राहिलेले उमेदवार आंदोलन करतायत लाखो विद्यार्थी उद्यापासून पोलीस भरतीला सामोरं जात आहेत आणि तुम्ही मात्र इथे आंदोलन करतायत तुम्ही कुठल्या कारणाने वंचित राहिलात काय तुमचं म्हणणं आहे राहुल सर आपलं हाय दोन हजार बावीस तेवीसचा वीस चा मुद्दा आहे म्हणजे विद्यार्थ्यांचा वाढ नसून एक संधी मागतायत कारण की ही संधी विद्यार्थ्यांना ही असं नाही की विद्यार्थी काहीतरी चुकीची मागणी करतायत गृह मंत्रालयाकडनं आलेले आहे की आम्ही दोन हजार बावीस तेवीसमध्ये मध्ये आम्ही विद्यार्थ्यांना साठी ही भरती काढतोय की जे विद्यार्थी वय आहेत आणि ह्या विद्यार्थ्यांना संधी भेटलीने आज लाखो विद्यार्थी महाराष्ट्रातून आलेले आहेत अठरा लाख विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहेत ह्याच्यामध्ये जे विद्यार्थी राहिलेले आहेत यांच्यासाठी ही भरती काढली होती जर ही भरती या विद्यार्थ्यांसाठी काढली असेल तर ह्यांना फॉर्म का नाही भरता येत सर ही पोलीस भरती आहे ना वयोमर्द आमच्यासाठी काढलेली आहे आम्हालाच फॉर्म भरायला भेटलेला नाहीये त्यामुळे आम्हाला खूप विनंती आहे सरकारला की आम्हाला एक संधी देण्यात यावी